या देशातील पहिली विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले यांची आदर्श आणि क्रांतिकारी विद्यार्थिनी मातंग समाजातील मुक्ता साळवे यांची जयंती ही पाच जानेवारीला झाली आणि त्यानिमित्तानंही अभिवादन आम्ही केलेलं आहे, बोललेलं आहे. आणि या देशातील आम्ही धर्म नसणारी माणसं आणि महारामांगाच्या दुःखाविषयी भाष्य करणारी ही मातंग समाजातील मुक्ता साळवे वय वर्षी अकरा वर्षाच्या मुलीला, म्हणजे पावणे म्हणजे एकशे सत्तर वर्षापूर्वी ही ब्राह्मणी धर्माचं गौड म्हण बंगाल इथल्या धर्मव्यवस्थेचं षडयंत्र मातंग समाजाच्या अकरा वर्षाच्या मुक्ता साळवेला एकशे सत्तर वर्षापूर्वी जे कळलं, जे शहाणपण आलं, ते एकविसाव्या शतकातील मातंग समाजाला, एकविसाव्या शतकातील मातंग समाजातील तरुणांना आणि तरुणींना का शहाणपण येऊ नये, हा एक हा चिंतनाचा विषय आहे. आणि म्हणून आम्ही आम म्हणतो की मी कट्टर, आम्ही कट्टर हिंदू मांग, मी कट्टर हिंदू मांग, मी आम्ही कट्टर हिंदू मांग, आम्ही जातीतच राहणार, आम्ही कट्टर, आम्ही कट्टर हिंदू मांग, मांग कॉलर ताट असे गाणं आहे. आता कशासाठी मांगाची कॉलर ताट ही काय काय कळायला काय समजत नाही त्या गाण्यातून, ते मनोरंजनाचा एक भाग असू शकतो, पण त्याच्यातून प्रेरणादायक गीत असं म्हणावं तर काय मांग मी कॉलर ताट आहे का, ह्याच्यात कसली कसली प्रेरणा, मांग म्हणून कॉलर ताट आहे. अरे मांग म्हणून तुम्ही गुलाम आहे, मांग म्हणून तुमच्या कॉलराला धरून तुम्हाला लग्नाच्या वरातीतून काढलं जातं, लग्नाच्या जेवणाच्या पंक्तीतून काढलं जातं. मांग म्हणून तुम्हाला तुम्हाला कॉलर धरून, तुमच्या गच्चीला धरून, तुमच्या छाती छा छातीला धरून गणपतीचं जर दर्शन, एखाद्या दगडाच्या देवाचं दर्शन घेतलं तर तुम्हाला गुरासारखं मारलं जातं. पण मांग ही कॉलर ताट का आहे, ही गुलामीचा आहे. आणि म्हणून मी क्रांती इथली धर्मचिकित्सा करणारी मुक्ता साळवे आमच्या समाजात होती, या विचारानं कॉलर ताट व्हायला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या लोकशाही साहि जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वारसा आम्ही आहोत म्हणून कॉलर ताट व्हायला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या मुळे आम्ही निर्माण झालो, आम्ही स्वाभिमान आम्हाला मिळाला, हा मी मानवी हक्क मिळाला म्हणून आमचा कॉलर ताट व्हायला पाहिजे. जातीच्या ना जातीत मी म्हटलं मागं, जातीत राहणं म्हणजे स्वतःवरच अन्याय करण्यासारखं आहे. आणि जातीला सलाम, जातीचा अभिमान म्हणजे गुलामीला सलाम, म्हणून मांग कॉलर ताट मी कट्टर हिंदू आहे. अरे हिंदुत्ववादी लोक तुम्हाला हिंदू मानतच नाहीत व कसलं हिंदू, मी कट्टर हिंदू मागा.
हिंदुत्ववादी लोक तुम्हाला हिंदूच मानत नाही, एवढंच काय तुम्हाला मांगाला माणूस सुद्धा माना येत मानत नाही. तुम्ही माणूस म्हणून मारण्याच्या लायकीचा आहे, माणूस म्हणून नाकारलेले तुम्ही लोक आहे. आणि म्हणून महात म्हणून मुक्ता साळवे यांचा विचार वाचला पाहिजे. आम्ही कट्टर मांग आहोत, मांग कॉलर ताईट म्हणून या गाण्याच्या गाणं ऐकणारे, बोलणारे आणि या गाण्याच्या तालावर थिरकणाऱ्या माझ्या मातंग बांधवांनी कधीतरी मुक्ता साळवे वाचावं आणि परिवर्तनाचा विचार स्वीकारावं हे आहे. ज्या काळामध्ये आठ नऊ वर्षाच्या परकर नेसणाऱ्या मुलीला या महाराष्ट्रामध्ये आपल्या वडिलांसमोर, वडीलधाऱ्या माणसासमोर वस्त्रीवर येण्याची सुद्धा बंदी होती हो. त्या काळात महात्मा, त्या काळात मुक्ता साळवेंनी आम्ही धर्म नसणारी माणसं म्हणून धर्म चिकित्सा करण्याचं धाडस केलं. हे महाराष्ट्रातील मातंगाबरोबरच विशेषतः पुण्यातील मातंगांनी समजून घेणं गरजेचं आहे रे बाबांनो. इथं तर मा समाजाच्या समाजाबद्दल, मातंग समाजाबद्दल माझा अजिबात तक्रार नाही, पण आर एस एसच्या हिंदुत्वाच्या आणि समरसता मंचच्या मध्ये असणाऱ्या आमच्यातील दलाल, चमचा आणि भडव्यांच्या मुळं मांगवाड्याचा आणि मातंग समाजाचं वाटोळ व्हायला लागलेलं आहे. म्हणून हे सांगणं गरजेचं आहे. म्हणून मुक्ता साळवेचा निबंध हा मांगवाड्यामध्ये वाचला गेला पाहिजे, तरच मातंग समाजाचं प्रबोधन होईल. काय त्या निबंधामध्ये वेद जर वाचण्याचा, ऐकण्याचा, बोलण्याचा जर ब्राह्मणांचा अधिकार असेल तर वेदांचं पुस्तक ब्राह्मणाचंच ना, मग त्यांचा धर्म आहे तो धर्मही तो ब्राह्मणाचा, आमचा कसा तो आहे? वेद वाचण्याचा अधिकार नसेल तर तो धर्मही आमचा नाही. हे सांगण्याचं धाडस एकशे सत्तर वर्षापूर्वी मांगाच्या अकरा वर्षाच्या पोरीनं मुक्ता साळवेने केलं. अरे हा इतिहास आहे आमचा आंबू जाणो. हा ब्राह्मणी व्यवस्थेच्या गुलामगिरीचा इतिहास नाही, या व्यवस्थेच्या विरोधात भाष्य करण्याचा आणि लढण्याचा इतिहास आहे मांगाचा आंबू जाणो. हे मुक्ता साळवे समजून घ्या. आणि धर्म आम्ही मग विचारलंय प्रत्यक्ष काल्पनिक परमेश्वराला, काल्पनिक देवाला, अरे तुझा आमचा धर्म कोणता परमेश्वरा सांग येऊन तो आम्हाला. काल्पनिक परमेश्वराला आमचा धर्म सांग म्हणून जाब विचारणारी मुक्ता साळवे ही मातंग समाजाची नव्हे तर बहुजन समाजाची प्रेरणा व्हावी. आणि म्हणून त्यांचा तो निबंध आम्ही धर्म नसणारी माणसं, मांगा महाराजचं दुःखाविषयी हा जो निबंध आहे तो अठराशे पंचावन्नला ज्ञानोदयमध्ये प्रकाशित झाला. आणि त्या निबंधाला प्रभावित होऊन त्यावेळचे पुणे कॉलेजचे प्राचार्य मेजर कॅन्डी यांनी सत्कार केला. आणि त्या सत्काराला उत्तर देताना आपण आता पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला लोकांना गण विद्यार्थ्यांना गणवेश आणि चॉकलेट वाटतो, खाऊ वाटतो, त्याच पद्धतीने त्या काळात सुद्धा मेजर कॅन्डी आणि मुक्ताच्या या मुक्ता साळवे यांच्या अकरा वर्षाच्या मुक्ता साळवे यांनी लिहिलेला जो निबंध होता ऐतिहासिक आणि क्रांतिकारक या दे महाराष्ट्राचं आणि देशाचं ऐतिहासिक दस्तावज म्हणजे मुक्ता साळवेने लिहिलेला अठराशे पंचावन्नमध्ये प्रकाशित झालेला तो निबंध आहे. त्या निबंधाने प्रभावित झालेले मेजर कँडी यांनी मुक्ता साळवेंना सत्कार म्हणून ते चॉकलेट दिलं. लहान मुलाला देण्यासारखं ती चॉकलेट दिलं. त्यावेळेला ते मातंग समाजाची अकरा वर्षाची मुलगी मुक्ता साळवे असे म्हणते, इंग्रजीतून सत्काराला उत्तर देते. लक्षात घ्या, आमचं तटलंय कुठं समाज बांधवांनो, शिक्षण आमची प्रेरणा. अरे परिवर्तनाची चळवळीची वाट ही मांगवड्यातून गेलेला ही शोधण्याचा प्रयत्न केला. दिशाभूल दुवी नेत्याच्या दलालाच्या समरसता मंचच्या दलालाच्या वाटेनं जाऊ नका, भरकटू नका माझ्या समाज बांधवांनो. मुक्ता साळवे इंग्रजीतून उत्तर देते की सर, मेजर कॅन्डीला उत्तर देते, सर गिव्ह अस लायब्ररी. काय म्हणते मुक्ता साळवे? एकशे सत्तर वर्षापूर्वी मातंग समाजातील ही मुक्ता साळवे निबंध लिहिलेल्या लिहिल्याबद्दल जो सत्कार तिचा करण्यात आला त्या सत्काराला उत्तर देताना ते मुक्ता साळवे इंग्रजीमधून बोलते आहे, sir give us library and not chocolates. काय? Sir give us choc library and not chocolate. असं उत्तर म्हणजे आम्हाला मला चॉकलेट नको, द्यायचं असेल तर वाचनालय द्या. त्या काळामध्ये एका अकरा वर्षाच्या मातंग समाजातील एका अकरा वर्षाच्या मुलीनं मुक्ता साळवेनं वाचनालयाची, ग्रंथालयाची, पुस्तकाची मागणी करणं ही त्या काळात अत्यंत या देशातील अत्यंत विलक्षण आणि क्रांतिकारी घटना होते. आणि म्हणून हा जो निबंध आहे मुक्ता साळवेंचा निबंध, अरे हा शालेय अभ्यासक्रमात पहिली ते एम ए पर्यंत विद्यापीठात सुद्धा तो अभ्यासक्रम शिकवला गेला पाहिजे. मुक्ता साळवेचा निबंध हा शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केला पाहिजे. एवढंच नव्हे तर मुक्ता साळवेंचं या देशातील पहिली विद्यार्थिनी मुक्ता साळवे यांचा पोटो यांचा पुतळा महाराष्ट्राच्या विधिमंडळासमोर लाव उभारला पाहिजे. ती महाराष्ट्राला नव्हे तर देशाला ती प्रेरणा देईल होईल अशा प्रकारची सुद्धा मागणी पुढे यायला पाहिजे. अरे सा सरस्वतीच्या पु-, फोटो शाळेत कशाला लावता? विद्येची देवता म्हणून सरस्वतीचे पूजन शाळेत होते, सरस्वतीचा फोटो शाळा. पण या देशातील पहिली विद्यार्थिनी आणि तिचे आदर्श शिक्षिका क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि मुक्ता साळवे यांचा एकत्रित असणारा फोटो प्रत्येक शाळेमध्ये लावला पाहिजे. हे म्हणून सरस्वतीला शिकवलं बाबा कुणी, हे तर बघा. आणि म्हणून मुक्ता साळवेंचा निबंध हा शाळेमध्ये लावला पाहिजे. शिकवण ज्या दिवशी मुक्ता साळवेंचा निबंध हा शाळेमध्ये लावला जाईल त्यावेळेला अशा कितीतरी बहुजन समाजातील मुक्ता निर्माण होतील आणि येथील व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची फार मोठी चळवळ उभा राहील. महारा मांगाच्या दुःखाविषयी निबंधावर लिहिताना महार मांगाचं भाष्य केलेलं आहे. म्हणजे महार मांगाला जोडणारा दुवा म्हणजे मुक्ता साळवे वय. अरे तायेवेळे त्या काळामध्ये तालीमखान्यातून जात असताना महारा मांगाचा महारा मांगाच्या शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून गुलटेकडीच्या मैदानात खेळवला जात होता. या दुःखावरती मुक्ता साळवे लिहिते. त्यावेळच्या स्त्रीवरती, दलित स्त्री असेल, इतर बहुजन समाज स्त्रीवरती, स्त्रीच्या दुःखावरती लिहिते. म्हणजे महारा मागाचा निबंध लिहून मुक्ता साळवे हे पहिली दलित लेखिका आहे. ही पहिली मुक्ता साळवे पहिली दलित लेखिका आहे. त्याचबरोबर स्त्रियावरच्या दुःखाचं भाष्य करणारी सुद्धा मुक्ता साळवे ही पहिली स्त्री लेखिका आहे. स्त्री साहित्याची पहिली लेखिका म्हणजे मुक्ता साळवे होय. आणि मोह आणि म्हणून आता हा मुक्ता साळवेंचा निबंध हा मांगवाड्यातच नव्हे तर बहुजन समाजामध्ये निबंधाचं वाचन झालं पाहिजे. आणि जर मुक्ता साळवेंच्या निबंधानं मातंग समाजाचं जर प्रबोधन झालं, प्रबोधन करण्यासाठी मातंग समाजातील अभ्यासू तरुण आणि अभ्यासू आणि तरुणीने अभ्यासू आणि विद्रोही बनावं आणि ह्या मुक्ता साळवेच्या निबंधानं मातंग समाजाचं प्रबोधन झालं तर मातंग समाज ज्या बरोबर स्वतः समाजाबरोबरच आंबेडकरी चळवळीचं, परिवर्तन चळवळीचं, बहुजन समाजाचं नेतृत्व मातंग समाज करेल एवढी क्षमता त्या निबंधामध्ये आहे. म्हणून माझ्या मातंग समाजानं मुक्ता साळवेचा, मर्याय लक्ष्मीचा, मांगीर बाबाचा इत्यादी देवदेवताचा, हे देवताचा अंधश्रद्धेमध्ये गुंतून पडण्यापेक्षा अरे मुक्ता साळवे ही आमची प्रेरणा आहे. जिनं धर्म चिकित्सा, जी धर्म चिकित्सा केली, आम हिंदू आमचा धर्म नाही, ब्राह्मणी धर्म आमचा धर्म नाही, ब्राह्मणी हिंदू म्हणजेच ब्राह्मणी धर्म व्यवस्था नाकारणारी मुक्ता साळवे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील परिवर्तनवादी क्रांतिकारी विद्यार्थिनी आहे. ह्या विद्यार्थिनीचा प्रेरणा आदर्श घेऊन मातंगाबरोबरच बहुजन समाजाने आपल्या स्वाभिमानाची परिवर्तनाची चळवळ उभा करा.